मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज आमच्या राष्ट्रवादी घड्याळ चिन्हाचे या नऊ प्रभागाचे उमेदवार विनूबाई येडके, आदरणीय नदाफताई आणि आजच्या या शुभारंभासाठी घरोघरी फिरून प्रचार करण्यासाठी उपस्थित असलेले आमचे सावंतसाहेब असतील, सुतार साहेब असतील, नदाफ साहेब असतील, पुन्हा अप्पा पवार साहेब असतील, ही सर्व मंडळी आज आम्ही या वार्डातला प्रचाराला शुभारंभ करतो. विनू येडके माजी नगरसेवक आहे या वार्डात, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, एक पंधरा वीस कोटीचं काम या वार्डात निधी खेचून आणून त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं लोकात फार मोठी क्रेज त्यांची आहे. पण तरी लोकात जाऊन भेटणे, लोकांना समजावून सांगणे ही भूमिका पार पाडण्यासाठी आज आम्ही चालू आदरणीय आमचे नेते जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि उबाठा त्याचबरोबर बसपाच्या असा आम्ही मिक्स पॅनल केलेला आहे आणि या पॅनलचे आमचे नेते आदरणीय जगताप साहेब आणि या राज्याचे माजी मुख्यमंत्री सॉरी मुख्य या राज्याचे उपमुख्यमंत्री, सध्या ज्यांच्याकडे अर्थ खातं आहे ते अर्थमंत्री आणि लाडक्या बहिणींना ज्यांनी निधी संकलन केला या लाडक्या बहिणींना आणून देण्याचे जनक जरी मी म्हणालो तरी फार सगळं वावून नाही. अजितदादांनी या लाडक्या बहिणीच्यासाठी या बजेटमध्ये तरतूद केलेली आहे आणि अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आमच्या या मतदारसंघ बहिणींना, आमच्या तरुण मित्रांना विनंती आहे की दादांचे हात बळकट करण्यासाठी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं आमच्या पॅनलला विजय करावं. आम्ही अतिशय सक्षम असे उच्च शिक्षित उमेदवार दिलेले आहेत. आमच्या पॅनलमधले उमेदवार बघा, बाकीच्या पॅनलमधले उमेदवार बघा, आज सत्ता असल्याशिवाय काम करू शकत नाही. आज काँग्रेसकडे सत्ता नाही, काही नाही, नुसतं मतं मागणे एवढीच त्यांचं काम आहे. अजून चार वर्षे या विधानसभेची निवडणूक होणार नाही, एक वर्ष झालं निवडणुकीची इलेक्शन होऊन, त्यामुळं चार वर्षे न सत्तेत राहता कुणी माणसं त्यांच्या पाठीशी लागणार नाही आहेत. आज सत्तेत आमचे अजितदादा अर्थमंत्री आहेत, तिजोरीची चावी त्यांच्या हातात आहे. त्यामुळे जगताप साहेब, तम्मनगौडा रवी असतील की आमचे उबाठाचे आमचे मित्र दुधाळ साहेब असतील, अतुल साहेब असतील, ही सर्व मंडळी आम्ही एकसंघपणानं जाऊन अजितदादांना हक्का हक्कानं या जत शहरासाठी एक से पाचशे हजार कोटीचा निधी निश्चितपणानं आणू. ज्या ज्या सुविधा इथे सुविधा बसणं वंचित आहेत त्या सुविधा निश्चितपणानं आम्ही देऊ. बाकी कुणी काय वल्गना केल्या तर त्या बोलाचा भाग बोलाचीच कडे.
ओके. आवाज आवाज जोरात.
अजितदादा आणि जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर आम्ही चाल सर्वजण निवडणूक लढवत आहेत. आमचे नेते आदरणीय सरकार नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. आमच्या भगिनी रेशमाताई ह्या आमच्या वार्डात घड्याळ चिन्हावर उभा आहेत महिलामधून आणि मी टिमूरके घड्याळ चिन्हावर पुरुष ओपनमधून उभा आहे. प्रभागात आम्ही तिन्ही सीटा पाचशेच्या वर लीडनं कमीत कमी निवडून आणू आणि येणाऱ्यांना जी कोण तीन उमेदवार आहेत इथं डिपॉझिट तर राहते नाही, मी त्याला जाऊन देऊ लोकांना. आणि फक्त आम्ही जत शहरातून ज पूर्ण शहर जत शहराचा विकास हेच आमचं एक ध्येय आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली आणि जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण शहराचा विकास काय असतो आम्ही न बोलता करून दाखवणार आणि काय विकास करणार आहे ह्याची नंतरची काय जी आमची कॅटेगरी आहे ती सरकार समोर आपल्याला दाखवते. आणि आजपासून आम्ही प्रभाग नऊचा शुभारंभ चालू करतो.
ओके, तुम्ही दोन मिनिट बोलता.